मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बेचाळीस. तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं. भास्कर सर राजीवकडे आश्चर्याने पाहत होते. त्याने नुकतेच नवीन प्रोजेक्ट आणि पुढच्या दोन वर्षांच्या कामाचे कॉन्ट्रॅक्ट याबद्दल सांगितलेले. राजीवची मेघाला नवीन प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याची धडपड पाहून प्रकाश सरांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. राजीव बेटा, ग्रेट गोईंग. मेघा काही सुप्रीमला सोडून आता कुठे जात नाही. पण मेघा किंचित साशंक नजरेने भास्कर सरांकडे पाहत होती. मी भास्कर सरांशी काहीच बोलले नव्हते. I hope sir समजून घेतील. Megha, are you sure? टेक्नोसिससोबत हे नवीन काम पण तुला मॅनेज करता येईल का? मला वाटतं एकावेळी एका कामावर लक्ष देणं योग्य असेल. भास्कर सरांच्या आवाजात किंचित नाराजी जाणवली आणि तिला काय उत्तर द्यावे समजेना. मान खाली घालून ती विचारात अडकलेली. Yes, I am confident she can manage. समोर बसलेल्या राजीवचा उत्साही आवाज तिच्या कानी पडला आणि त्याच्या डोळ्यातील विश्वास तिलाही बोलायचा धीर देऊन गेला. मेघा, प्लीज बोला स्पष्टपणे. तुम्ही भास्कर सरांशी बोलला नाहीत तर मी जास्त फोर्स करू शकत नाही. Bhaskar sir, I think I can. Naveen field आहे. I want to work on this project. हळू आवाजात बोलत एकवार शेजारी बसलेल्या प्रकाश सरांकडे पाहिले. Bhaskar, let's do it. मेघाने टेक्नोसिस छान मॅनेज केले आहे. हे नवीन कामही जमेल आणि आम्ही दोघे आहोत ना इथे. बघ, एस डब्ल्यू सीसाठी ही चांगलीच संधी आहे ना. एक साथ दोन वर्षांचे कॉन्ट्रॅक्ट बनवून घेऊ. मेघाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. राजीव कौतुकाने त्यांच्याकडे बघत होता. माझ्यापेक्षा जास्त आनंद तर प्रकाश सरांना होत आहे. त्यांची मेघा बेटा आता कायम सुप्रीम हाऊसमध्येच असेल. सर, आपले एस डब्ल्यू सीचे नंबर वनचे स्थान या नवीन कॉन्ट्रॅक्टमुळे अढळ होईल. No one can beat us. प्रतिस्पर्धी उरणारच नाही. मेघा आशेने त्यांच्याकडे पाहत होती. ठीक आहे मग, if you all are okay. Megha टेक्नोसिससोबत या नवीन प्रोजेक्टवरही काम करेल. त्यांच्या आवाजात उत्साह नसला तरी नाराजीही नाही हे पाहून मेघाला हुश्श झाले. चेहऱ्यावर आनंद पसरला.
देवा, खूप खूप आभार. घाबरलेले मी. भास्कर सर काय म्हणतील ही भीती होती, पण आता त्यांनी मान्य केले आणि जीव भांड्यात पडला. Thank you so much Bhaskar sir. राजीवने भास्कर सरांचा हात घट्ट धरून जोरात हलवत आभार व्यक्त केले. तेही क्षणभर गोंधळले अन मेघा राजीवकडे आ वासून पाहत राहिली. राजीवना एवढा आनंद व्हायचे कारण काय? भास्कर सर घाबरले ना? राजीव पण ना काहीही करतात. अरे वा, इस खुशी के मौके पर मुंह मीठा करो. भास्कर सरांनी त्यांच्या केकच्या प्लेटमधून चमचाभर केक मेघाला भरवला अन नंतर राजीवला. मेघा बेटा आणि राजीव, होळीच्या दिवशी अशीच अर्धी अर्धी गुजिया भरवलेली मी तुम्हाला. मी म्हणालो ना, it's all destiny, you both meant to be together. त्यानंतर थोडा वेळ सिरीन रिसॉर्ट्सच्या प्रोजेक्टवर चर्चा झाली. भास्कर सरांच्या सर्व शंकांचे निरसन राजीवने केले. प्रोजेक्ट मे महिन्याच्या शेवटीच सुरू होणार आहे. तोपर्यंत बॅकग्राऊंड वर्कसाठी वेळ आहे. बोर्ड मीटिंगमध्ये निर्णय झाला की लगेच कॉन्ट्रॅक्ट साईन करू असे ठरवले. सर, मी निघते आता, आयु वाट बघत असेल, असे म्हणत मेघा दोन्ही सरांचा निरोप घेऊन निघाली अन सोबत राजीवही उठला. सरांना बाय करत एकवार टीमकडे बघूनही बाय केले. टीम अजूनही डिनर आणि डान्समध्ये बिझी होती. राधिका अन सिद्धार्थला एकत्र डान्स करताना पाहून मेघाच्या चेहऱ्यावर नकळतच हसू उमटले. किती छान दिसतात हे दोघे. राधिका तर आमच्या सिद्धसोबत खुश दिसत आहे, पण आमच्या ठोंब्याला काही कळले की नाही देव जाणे. मेघा वळून काय पाहत आहे हे बघण्यासाठी राजीवही थांबलाच. ओ डान्स. मेघा, मी म्हणालेलो ना, बॉल डान्स जमला असता तुम्हाला. आदित्य एवढे विचारत होता. हे यंगस्टर्स किती बिनधास्तपणे बोलतात आणि आम्ही सिंपल गोष्टींसाठीही हजारदा विचार करत बसतो. चालतच दोघे मेन लॉबीत पोहोचले. मी आपल्या बॅग्स घेऊन येतो, तुम्ही इथेच थांबा, असे म्हणत राजीव लिफ्टमधून वर गेला अन मेघा तिथेच रेंगाळली. नकळतच पावले गणेशाच्या भव्य मूर्तीकडे वळली. काही वेळातच राजीव लिफ्टमधून बाहेर पडला तर लॉबीत गणेशाच्या मूर्तीसमोर हात जोडून डोळे मिटून मेघा उभी होती. ओ, मेघा देवभक्त दिसत आहेत. मी शेवटची प्रार्थना कधी केलेली आठवत पण नाही.
तो हळूच चालत मूर्ती शेजारी येऊन थांबला. तिचं प्रार्थना करण्यात मग्न असलेलं सोज्वळ रूप पाहत. देवा, टेक्नोसिसच्या विजयामध्ये तुझे आशीर्वाद कामी आले. टेक्नोसिससोबत आता नवीन काम हाती घेत आहे. असाच पाठीशी उभा राहा. सकाळी वाटले निरोप घ्यायची वेळ जवळ आली आहे, पण मन मात्र इथेच रेंगाळत होते. अन आता या नवीन कामाचा शुभारंभही इथेच होत आहे. सुप्रीम हाऊसशी नक्कीच काहीतरी ऋणानुबंध आहेत. तिने अलगद डोळे उघडले. समोर राजीवला उभा पाहून आश्चर्य तर वाटले, पण ओठांवर हसू आलेच. राजीवच्या हातात फुलांचा गुच्छ पाहून आनंदली. निशिगंध, एवढी सारी फुले कुणी आणली? नकळतच एक पाऊल पुढे टाकले. फुलांना जवळून न्याहाळले. मेघा, आणली तर मीच आहेत, पण माझ्याकडून घेतील का? Don't know. प्रकाश सरांनी. नकळतच बोलून गेला. तो भला मोठा गुच्छ त्याने सहजच पुढे केला आणि तिने पटकन हातात घेतला. चेहऱ्याजवळ घेत गंध श्वासात भरून घेतला. प्रकाश सरांनी माझ्यासाठी? पण त्यांना कसे माहीत मला निशिगंध आवडतो? I don't know, असे म्हणत त्याने खांदे उडवले. मेघा, निशिगंध मलाही खूप आवडतो. तुम्हाला एवढा आनंद होईल माहीत नव्हते. मी thanks म्हणून येते त्यांना, असे म्हणत ती गार्डनकडे वळली. मिस जोशी, ते आत्ता बिझी असतील. म्हणजे वाधवा सर आलेत, you know ना, श्वेता अभिची एंगेजमेंटची तयारी अँड ऑल. तुम्ही नंतर मेसेज करा. हो हो, विसरले मी. चालेल, नंतर फोन करेन, असे म्हणत राजीवच्या हातून स्वतःची लॅपटॉप बॅग घेतली. Thank God मी मेघाला थांबवण्यात सक्सेसफुल झालो, नाहीतर आज गडबड होणारच होती. मिस जोशी, thanks सेलिब्रेशनला थांबण्यासाठी. त्याच्याकडे पाहून गोड हसली. मिस्टर मेहरा, सेलिब्रेशन छान झाले. I enjoyed. Pleasure is all mine miss Joshi. मेघाने कारचे दार उघडून बॅग आणि पर्स आत ठेवली. निशिगंधाचा गुच्छ अजूनही हातातच धरून ठेवलेला. मिस जोशी, हे. राजीव एका हातात बॉक्स घेऊन तिच्या कारजवळ आला. तिने आश्चर्याने त्या बॉक्सकडे पाहिले. आता हे काय? राजीव हे काय घेऊन आलेत माझ्यासाठी? बॉक्सवरून तर चॉकलेट्स वाटत आहेत. त्या दिवशी मी म्हणालेले म्हणून गोड चॉकलेट.
हे I mean हे रियाधवरून आणले आहे. For you, I mean your daughter. तसे तर मेघा हे तुमच्यासाठीच आहे, पण मुलीसाठी आहे असे म्हटल्यावर तरी एक्सेप्ट करा प्लीज. आयूसाठी? हां. त्याच्या चेहऱ्यावरचा गोंधळ आणि किंचितशी भीती. हे मी एका अटीवर घेईन. कोणती अट? त्याच्या किंचितशा आकसलेल्या भुवया. उद्याच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये जियाचे नाव सर्वात वर आले पाहिजे. तुमचा उद्याचा दिवस तिच्यासाठी. ओ, I will think. ओठांचा कोपरा दुमडत चेहऱ्यावर मिश्किल हसू. No more thinking. आधी प्रॉमिस करा. मी तुमचं नवीन प्रोजेक्ट ॲक्सेप्ट केलं आहे. आता हे एक प्रॉमिस द्यावेच लागेल. तिच्याकडे किंचित रोखून पाहिले. Okay, promise. नक्की? अगदी नक्की. मेघाने हलकसं हसतच बॉक्स त्याच्याकडून घेतला. Thanks. Box कारमध्ये ठेवला. So see you tomorrow. तो अजूनही तिच्या कारजवळ घुटमळत होता. उद्या माझी सुट्टी आहे मिस्टर मेहरा, आता नो सॅटरडे वर्किंग, असे म्हणत ती खळखळून हसली. Yeah right, see you on Monday. मंडेला पण सुट्टी, Maharashtra day. This time it's long weekend, enjoy with Jiya. ओ, तीन दिवस सुट्टी आहे म्हणजे आता मेघा डायरेक्ट ट्यूजडेला भेटणार. तुम्ही पण आयूसोबत एन्जॉय करा. Okay, good night, असे म्हणत ती कारमध्ये बसली. हाताच्या मिठीत पकडलेला निशिगंध आणि पार्टीतील आनंदाचे क्षण आठवत स्वतःशीच हसली. मेघा मॅडम, आज काही बक्षीस मिळाले का सुप्रीमला? खूप लगबग होती रिपोर्टर्सची दिवसभर. रमेश भाईंच्या आवाजाने समोर पाहिले. हो, एक खूप मोठे प्रोजेक्ट मिळाले, त्यात आपलं एस डब्ल्यू सी पण काम करत होते. अरे वा, एकदम बेस्ट झाले. आजची पार्टी पण छान झाली. तुम्ही? मेघा, काय हे, आपण रमेशभाईंना बोलावलेच नाही. पण ते तर आपण एस डब्ल्यू सी सेलिब्रेशनमध्ये नेहमी करतो. सुप्रीम हाऊसमध्ये कसे बोलवणार? हां मॅडम, सगळ्या ड्रायव्हर, सेक्युरिटी आणि सपोर्ट स्टाफसाठी जेवण होतं. सुप्रीमच्या कॅन्टीनमध्ये मस्त सोय केलेली, पार्टीसारखीच. राजीव सरच येऊन सांगून गेले. एकदम सही आहेत ते सर. हो, चांगले आहेत. हो रमेशभाई, राजीव आहेत ते, the great Rajiv Mehra. राजाप्रमाणे प्रजेची चिंता, सर्वांची काळजी तर करतात, फक्त बोलून दाखवत नाहीत.
राजीवबद्दल विचार करतच होती की मोबाईलवर दादा कॉलिंग असे आले आणि आश्चर्याने फोन उचलला. हॅलो दादा. Megha, heartiest congratulations for Technosys win. Thanks दादा, पण तुला कसे काय कळले? उठल्या उठल्या सुप्रीमची बातमी वाचली, बाबांनी लिंक पाठवलेली. अच्छा, बाबांनी. तेच म्हटलं, यू एसच्या न्यूजमध्ये दाखवण्याएवढे काही मोठे नाही. तू फक्त सुप्रीम ग्रुप असं गुगलमध्ये टाक, आज हीच बातमी दिसते आहे आणि सर्व फायनान्शियल न्यूजमध्येही हेडलाईन आहे. मुख्यत्वे मेघा जोशी आणि राजीव मेहरा ही दोनच नावे झळकत आहेत. हो हो, समजले रे. अरे आधी का नाही काही बोललीस? दादा, आमची कामं म्हणजे. हां हां, माहिती आहे, सिक्रसीवाले तुम्ही, फायनान्सवाले. आमची पण ओळख करून दे ना तुमच्या सुप्रीमच्या सी एफ ओंशी. काहीही काय दादा तुझं, अरे काम करतो आम्ही एकत्र, बस. बरं बाई. मधुरा वहिनी कशी आहे आणि अर्जुन? दादाने उत्तर देईपर्यंत वहिनीने त्याच्या हातून फोन काढून घेतलेला. काय मेघा, कशी आहेस? अभिनंदन. V P of the year नंतर लगेच एवढे मोठे यश, सहीच हा. Thanks वहिनी. अर्जुन? तो गेला ग स्कूलला. उद्या करवते त्याला फोन. तुम्हालाही सुट्टी आणि आम्हालाही. बरं, तुझं काम कसं सुरू आहे? आपलं काय सगळं घरूनच. असाइनमेंट्स येतील तशा करायच्या पूर्ण. एक मोठी असाइनमेंट आहे की माझा दादा बघ, हाक आलीच त्याची. नक्की रुमाल नाहीतर पर्स हवी असेल. हो बाई, डोकेदुखीच एक ती एक असाइनमेंट. ए वहिनी, माझ्या दादाला असं काही बोलायचं नाही या. हो का नणंदबाई? चल बोल बोल, बिनधास्त बोल, हम भी तेरे साईड है. दोघीही मनमोकळे हसल्या. दादा वहिनीला लवकरच भेटू असे म्हणत फोन ठेवला, पण आनंद गगनात मावत नव्हता. दादाने किती महिन्यांनी स्वतःहून फोन केला, नाहीतर नेहमी मधुरा वहिनीशीच बोलणे होते आणि तिच्याकडूनच दादाची खुशाली कळते. आज खरंच काहीतरी स्पेशल दिवस आहे. दोन वाक्य तरी निवांतपणे बोलला आणि भरभरून कौतुकही केलं. पुन्हा मोबाईलवर प्रिया कॉलिंग येत होते. हिला धीर नाहीच, पण आताही योग्य वेळ नाही. तिची बडबड सुरू होईल आणि त्यात पुन्हा एकच नाव असणार, राजीव मेहरा. आणि मी गाडीत तरी त्यांचे नाव घेऊन स्पष्टपणे नाही बोलू शकत. जाऊ दे, तिला मेसेजच करते.
मेघाने रिप्लाय केला, मी अजूनही सुप्रीम हाऊसमध्येच आहे. प्रियाचा रिप्लाय, वा, सेलिब्रेशन अजून संपलेलं दिसत नाही का? करा मजा करा. हम्म, ओके. ओके काय ओके? सी एफ ओ कुठे आहे? आज तर छा गए तुम दोनों. कसला भारी फोटो आला आहे. गप ग, मी उद्या फोन करते. हां बाबा, आता तुम्ही बडे लोक, supreme C F O C E O सोबत तुमचे फोटो आहेत, आता आम्हाला कोण विचारणार? नौटंकी पुरे, उद्या बोलू, गुड नाईट. एक से एक सगळे फ्रेंड्स आहेत, एक प्रिया आणि दुसरा तो पूरब. संध्याकाळी फोन करून पुन्हा पिडत होता. म्हणाला, क्या बात है, मॉन्स्टर के साथ मेघा का फोटो. याला धपाटे घातल्याशिवाय सुधारणार नाही. आणि मी रश्मीचा विषय काढला तर लगेच याला कुणाचा तरी फोन आला आणि माझा फोन कट. आज पार्टीत रश्मी मस्त दिसत होती. पाठवलाय त्याला फोटो, पाहिला तर आहे पण अजून नो रिप्लाय. शहाणा कुठचा. लॅपटॉप बॅग, पर्स, निशिगंधाचा गुच्छ अन राजीवने दिलेला बॉक्स सांभाळतच घराची बेल वाजवली. मम्मा आली. आतून आलेल्या आर्याच्या आवाजानेच खुश झाली. दार उघडता क्षणी मम्माला मिठी मारायला पुढे आलेली आर्या हातातील फुले बघून वाटेतच थांबली. वाव मम्मा, तुझे फेवरेट फ्लॉवर्स कुणी दिले? मम्माच्या हातातून फुले काढून घेतली. अगं ते ते ऑफिसमध्ये आज छोटेसे फंक्शन होते ना, तिथे दिले. मम्मा, तुला पुन्हा अवॉर्ड मिळालं का? फुले टेबलवर ठेवत मम्माकडून लॅपटॉप बॅग तिने घेतली. नाही ग बच्चा, अवॉर्ड नाही, पण एक मोठं प्रोजेक्ट मिळालं. मेघा आर्याचे नाक ओढत तिला मिठीत घेऊन सोफ्यावर बसली. बाबाही बाल्कनीतून आत आले अन गालातल्या गालात हसत मेघाकडे अन फुलाकडे पाहत होते. माय मम्मा रॉक्स. आर्याने तिच्या गालावर हलकेच पापी दिली. हे बघ, हे तुझ्यासाठी. चॉकलेट्सचा बॉक्स तिच्या हातात दिला. आई पण तोपर्यंत बेडरूममधून बाहेर येत सोफ्यावर बसलेली. वाव, चॉकलेट्स पूरब अंकलनी दिले का? नाही, पूरब अंकलने नाही, ते म्हणजे मी जिथे काम करतेय ना त्या प्रोजेक्टसाठी सेलिब्रेशन होते, तिथे दिले. देवा, आर्याला सुप्रीम आणि राजीवजींबद्दल सांगणे कठीणच आहे. आर्या चॉकलेटचा डब्बा घेऊन तिच्या रूममध्ये पळालेली. अगं म्हणजे सुप्रीमचे प्रोजेक्ट ना? आईच्या बोलण्यावर मेघाने डोळे मोठे करत आश्चर्याने एकदा आईकडे आणि एकदा बाबांकडे पाहिले. मी बोललेलो नाही, हे बाबांनी इशाऱ्यानेच तिला सांगितले.
आई, तुला कसे माहीत? तिने चाचरतच विचारले. तू नको सांगू आम्हाला काही, बाहेरून कळतात बातम्या आम्हाला. अगं तसं काही नाही, टेक ओव्हर होणार की नाही निश्चित नव्हते ग, म्हणून नाही सांगितले. मेघाने हलकेच आईला मिठी मारली अन आईने दिलेली प्रेमाची चापट पण खाल्ली. मला त्या मिसेस सिन्हा गार्डनमध्ये बोलत होत्या. त्यांचे मिस्टर्स पण शेअर्सचं काम करतात ना, त्यांना असतात बरे सगळ्या फायनान्शियल न्यूजची माहिती. नाहीतर इथे लोक तासन तास मोबाईल घेऊन लोकांना गुंतवणुकीचा कानमंत्र देत बसतात आणि लेकीचं कौतुक माहितीच नाही. आईने बाबांकडे रागीट कटाक्ष टाकत टोमणा मारून झालेला. अगं त्यात एवढे मोठे काही नाही ग, प्रोजेक्ट्स तर सुरूच असतात माझी, कधी हे तर कधी ते. मोठे कसे नाही, न्यूजमध्ये तर दाखवत होते म्हणे. मिलिंदने पण फोन केलेला मला. तुला मला काही सांगायला नको, सगळं बाबांशीच बोल तू. अगं बास, आता किती रागावशील. पाहिलास ना व्हिडिओ मी पाठवलेल्या लिंकमध्ये, मग आता जरा तिचं तोंड गोड कर. तुम्ही तर काही बोलूच नका मिस्टर जोशी, आणि मी केलेली खीर तर तुम्हाला अजिबात मिळणार नाही. नको ना चिडू आई, प्लीज, सॉरी ना, यापुढे सगळं सांगेन. मेघाने हळूच कान पकडलेले. मेघा, तुझ्या कामाचे मलाही तेवढेच कौतुक आहे ग. ही दिवस रात्र धडपड करत असतेस ना, त्याचं हे फळ आहे. मलाही आवडलं असतं माझ्या मैत्रिणींना सांगायला की बघा ती माझी मुलगी आहे, उगाच कुणी तिच्या कामाच्या पद्धतीवरून तिला बोल लावायचे नाहीत. ती मेहनत करते म्हणून असे भरभरून यश मिळते. आईचे डोळे पाणावलेले अन मेघाही हळवी झाली अन दोघींनी घट्ट मिठी मारली. मम्मा, हे बघ काय मज्जा आहे यात. आर्याचा चॉकलेटचा बॉक्स उघडून झालेला. मेघाने हातानेच डोळे पुसत बॉक्स जवळ घेतला तर त्यामध्ये सोनेरी बॉक्समध्ये सुरेख मांडणी केलेल्या डार्क ब्राऊन रंगाच्या गोलगोल जाडसर चकत्या अन चकत्यांना क्रश केलेल्या ड्रायफ्रूट्समध्ये घोळवलेले. काहींवर नारळाचा चवही वाटत होता. आर्याने उचलून तोंडात टाकलेच अन घोळवून झाल्यावर ओरडली, मम्मा काय आहे हे, पण यम्मी आहे. तोपर्यंत आईनेही एक पीस तोंडात टाकून झालेला. अगं खजूर आहेत, म्हणजे खजुराची बर्फी आहे, छान आहे, वेगळं काहीतरी. मेघाने खजूर बर्फी ऐकून ओठांवर येणारे हसू महत्प्रयासाने अडवून ठेवले. हे असे जगावेगळे काहीतरी राजीवच करू शकतात. खजूरची बर्फी, मी खजूरचे श्रीखंड खिलवलेले ना त्यांना.
जियाच्या बेडरूममधून बाहेर पडताना राजीवचे लक्ष तिच्या स्टडी टेबलजवळ गेले. वहीच्या फाडलेल्या कागदावर लिहिलेली एक चिठ्ठी कुतूहलाने उचलली. अंकल, मला आणि जियाला डिबेटचे थर्ड अवॉर्ड मिळणार आहे. So you must come to school. I want to discuss with you. It's important, so no excuses. I will be waiting. Arya. मोठ्याने हसायला येत होते. जिया जागी होईल या भीतीने चिठ्ठी तिथेच ठेवली अन रूम बाहेर आला. God, this Arya is just like strict class teacher. Arya बेटा, माझीही एक फ्रेंड तुझ्यासारखीच जिद्दी आहे, मेघा. एक मेघा अँड एक Arya. God, I want to meet this little बदमाश. राजीव अंकलला ऑर्डर देणारी बघायचीच आहे, कोण आहे ते. Arya Iyer, see you tomorrow. निशिगंधाच्या फुलांनी आज पुन्हा एकदा मेघाच्या बेडरूमच्या टेबलवरील फ्लॉवरपॉट सजलेला अन बेडरूमचा कोपरान कोपरा सुगंधित झालेला. बेडवर बसून ती त्या फुलांना न्याहाळत होती. सुप्रीमचे प्रोजेक्ट. एका महिन्याच्या अवधीत माझ्या आयुष्यात एवढे काही बदलेल असे वाटलेच नव्हते. किती नवीन माणसं जोडली मी. प्रकाश सरांसारखे वडीलधारे अनुभवी मार्गदर्शक अन तितकेच प्रेमळ फ्रेंड, अगदी बाबांसारखे, कूल. श्वेतासारखी सखी. अजून भेटलो नाही समोर, पण एक दोनदा फोन झाले. व्हॉट्सॲप तर येतच असतात. आज दुपारीही अभिनंदनाचा फोन आलेला तिचा. तिच्याशीही सहजच जुळलंय नातं. कितीतरी डिपार्टमेंट हेड्स, ज्युनियर्स आणि आज बोर्ड ऑफ डिरेक्टर्सही. आणि सर्वात महत्त्वाचे राजीव मेहरा. फुलं माझ्या हातात देताना किंचित गोंधळलेले. का? माहीत नाही. गेल्या दोन महिन्यात दुसऱ्यांदा निशिगंध मिळाले मला. त्या दिवशीचे निशिगंध कुणी पाठवलेले माहीतच नाही. कार्डवर नुसते इनिशियल्स कुणी लिहिते का? R M. आणि काहीतरी अचानक सापडल्यासारखे बेडवरून उठली, विजेच्या वेगाने कपाटाकडे गेली. त्या कोरीव पेटीत आठवण म्हणून पुडीत बांधून ठेवलेल्या त्या दिवशीच्या निशिगंधाची फुले होती आणि तळाशी ती चिठ्ठी. Congratulations and sorry, R M. Yes, R M. हेच राजीवजींच्या रुमालावर पण होते. पटकन कोपऱ्यात ठेवलेली बॅग उघडली आणि तसाच बॅगच्या कप्प्यात जपून ठेवलेला रुमाल बाहेर काढला.
मी रुमाल परत द्यायचेच विसरले आहे. तसाच ठेवला आहे, धुतला पण नाही. एका हातात रुमाल आणि एका हातात ती चिठ्ठी. कागदाच्या पुडीत बांधून ठेवलेल्या निनावी निशिगंधांच्या कळ्यांचं नाव सापडलं, राजीव मेहरा. अन तशीच उठून कोपऱ्यातील निशिगंधाचा गुच्छ पुन्हा हातात घेतला. आनंदाने स्वतःभोवती एक गिरकी मारली. राजीव गार्डनमधील झोपाळ्यावर बसून विचारात हरवलेला. आज खूप वर्षांनी पार्टीत मला कंपनी मिळाली. असेही कॉर्पोरेट पार्टीजच मी अटेंड करत आलो आहे प्रकाश सरांसोबत. बाकी प्रायव्हेट सोशल पार्टीजला जाणे तर कधीच बंद केलेले. दोघांचेही मोबाईल एकाच वेळी वाजले. ढीगभर व्हॉट्सॲप नोटिफिकेशन, टेक्नोसिस टीमकडून पार्टीत काढलेले फोटो. दोघेही फोटो पाहण्यात रमले. खास करून राधिकाने पाठवलेले बरेचसे त्यांच्या दोघांचे फोटो. मेघा, thanks माझ्याकडून निशिगंध ॲक्सेप्ट करण्यासाठी. राजीव, हे निशिगंधही तुम्हीच आणलेले ना? मग सांगितले का नाही? मेघा, आणि खजूर स्वीट्स टेस्ट केले का? आवडले का ॲटलीस्ट आयूला तरी? राजीव, हम्म, चॉकलेट्सच्या ऐवजी खजूर ठीक आहे, माझ्या बच्चाने गट्टम केले. तेवढ्यात राजीवला गीताचा मेल आला, उद्याच्या खरगपूर प्लांट व्हिजिटला पोस्टपोन केल्याचा. राजीव, उद्याचे प्रॉमिस लक्षात ठेवा. मेघा, दिलं आहे प्रॉमिस, आता पूर्ण तर करावं लागणारच ना? उद्याचा दिवस जियासाठी आणि आर्यासाठीही, पण तुम्हीही तुमचे प्रॉमिस विसरू नका. राजीव, मी म्हणाले आहे ना, कॉन्ट्रॅक्ट is a commitment, हम साथ निभाने वालों में से हैं. मेघा, फ्युचर प्रोजेक्ट्समध्ये साथ देण्याचे प्रॉमिस तरी केले. Let's see ये रास्ते हमें कहाँ लेकर जाते हैं. अन घरातून टीव्हीवर सुरू असलेले गाणे ऐकू आले. तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं, तुम मुझे देख कर मुस्कुराती रहो, मैं तुम्हें देख कर गीत गाता रहूं.